सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 28 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता: सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. परतीच्या पावसाचा साताऱ्यात धुमाकूळ. माण व खटाव तालुक्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस. नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. बाजारपेठांमध्ये पाणी ठिकठिकाणी पडझड. सातारा जिल्ह्यात शनिवारी पहाटेपासून पावसाने थैमान घातले. जोरदार कोसळणाऱ्या पावसामुळे कृष्णा, वेण्णा, कोयना, नीरा नदीला पूर आल्याने नद्यांनी पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडली. महापूर येऊन नदी व ओढ्यावरील पूल पाण्याखाली गेले. खटाव तालुक्यातील गोरेगाव आंबोडे पुलावरून एक जण वाहून गेला असून त्याचा शोध सुरू आहे. पुरांमुळे अनेक गावांचा संपर्क तुटला, तसेच पडझडीच्या घटनाही घडल्या. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी शेती पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आंबवडेतील एक जण गोरेगाव पुलावरून पुराच्या पाण्यात वाहून गेला. सुरेश रघुनाथ गायकवाड, वय 53, राहणार आंबवडे, तालुका खटाव असे वाहून गेलेल्या व्यक्तीचे नाव आहे. सुरेश गायकवाड हे विटा, तालुका खानापूर येथे एका टेलरिंग फर्ममध्ये टेलर म्हणून काम करत होते. ते दररोज जाऊन येऊन ही नोकरी करत होते. शनिवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे ते गावाकडे येत होते. दरम्यान आंबवडे गोरेगाव या गावांना जोडणाऱ्या येरळा नदीच्या पुलावरून येत असताना पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने ते वाहून गेले. त्यांचा शोध घेण्यासाठी प्रशासकीय पातळीवर हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. म्हसवड शहराला पुराने वेढले, दुकाने पाण्यात. म्हसवड परिसरात पावसाने हाहाकार माजवला असून एसटी स्टँड व शिंगणापूर चौक पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. या परिसरात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून दुकानामध्ये पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मुसळधार पावसाने म्हसवडसह ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. या पावसाचा कांदा पिकाला तडाखा बसला असून बळीराजा हवालदिल झाला आहे. प्रशासनाने त्वरित पंचनामे करून व्यापारी व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे. गोडोली सातारा येथील गाळ्यांमध्ये घुसले पाणी, लाखोंचे नुकसान, पंचनामे करण्याची दुकानदारांची मागणी. साताऱ्यात शनिवारी झालेल्या मुसळधार पावसाने गोडोली नाक्यावरील 12 दुकानात गाळ्यांमध्ये पाणी शिरले. दुकानातील बरेच साहित्य यामध्ये भिजून लाखोंचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची चौकशी करायला कोणीही न आल्याने दुकानदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नुकसानीचे पंचनामे करून शासनाने भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. संगम माऊलीजवळ घरामध्ये शिरले पावसाचे पाणी. शुक्रवार रात्रीपासून पडलेल्या मुसळधार पावसामुळे सातारा कोरेगाव रस्त्यावरील संगम माऊली फाटा परिसरातील घरांमध्ये पाणी शिरले. त्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले. सातत्याने या भागात साचणाऱ्या पाण्यावर ग्रामपंचायतीच्या प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी नुकसानग्रस्तांनी केली आहे. कोरेगावात तिळगंगा नदीला महापूर, सकल भागात शिरले पाणी. कोरेगाव शहर व परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे छत्रपती संभाजीनगर, शांतीनगर, गावदर, गोसावी वस्ती, अण्णाभाऊ साठेनगर परिसरातील घरांमध्ये पुन्हा एकदा पाणी शिरले. निंडोरी नामक ओढा दुथडी भरून वाहत असून मॉडर्न शाळेच्या पाठीमागील रस्ता पाण्याखाली गेला आहे. संपूर्ण परिसरातच पाणीच पाणी झाले आहे.
सोयाबीन पाण्यात आणि शेतकऱ्यांचा टाहो. शामगाव तालुका कराड येथील घटना. कराडसह पाटण तालुक्यात जोरदार पाऊस पडत आहे. शुक्रवारी दुपारपासून रिमझिम पडत असलेल्या पावसाने शनिवारी पहाटेपासूनच चांगलाच जोर धरला. या पावसामुळे शामगाव तालुका कराड येथील सोयाबीनचे पीक पाण्यात गेल्याने शेतकऱ्याने शेतात उभ्या पिकात बसूनच हंबरडा फोडला. दरम्यान पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने त्वरित पंचनामा करून भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेचा बोजवारा, ठेकेदारांचे कामाचे 100 कोटी थकले, प्रशासन पत्रव्यवहार करून घायकुतीला. घराघरात नळ घराघरात जल या घोषणेखाली सुरू केलेल्या केंद्र सरकारच्या जलजीवन योजनेचा सातारा जिल्ह्यात अक्षरशः बोजवारा उडाला आहे. योजना सुरू होऊन कित्येक वर्ष झाली, कोट्यवधी रुपयांचा ओघ झाला, पण अद्यापही पाण्याचा थेंबही नागरिकांच्या घरी पोहोचला नाही. उलट ठेकेदारांचा पैसाच न मिळाल्याने त्यांचा जीव टांगणीला लागला आहे. प्रशासन शासन दरबारी पत्रव्यवहार करून घायकुतीला आले आहे. कर्ज प्रकरणात महिलेची सुमारे 5.5 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी 2 जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा. व्यवसाय भांडवलासाठी बँकेच्या ओळखीच्या माध्यमातून कर्ज काढून देत असे सांगून 5,55,000 रुपयांची दोघांनी फसवणूक केल्याची तक्रार महिलेने दिली आहे. त्यानुसार सातारा शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी दोनांवर गुन्हा दाखल झाला आहे. गणेश भोसले व समीर शेंडे या दोघांविरोधात स्नेहल प्रिन्स कुंभार व 29 राहणार तामजानगर सातारा या महिलेने तक्रार दिली आहे. ही घटना Union Bank of India MIDC Satara या परिसरात घडल्याच्या तक्रारीत म्हटले आहे. स्नेहल कुंभार यांचे नागरी सुविधा केंद्र आहे. संशयित गणेश भोसले व समीर शेंडे यांनी स्नेहल कुंभार यांना बँकेत आमची ओळख आहे, आम्ही कर्ज मिळवून देतो असे सांगून 9,90,000 कर्ज मंजूर केले. मात्र स्नेहल यांना त्या रकमेपैकी 4,35,000 रुपये दिले. संशयित दोघांनी 5,55,000 रुपये घेऊन स्नेहल यांची फसवणूक केली. फसवणूक झाल्याने स्नेहल कुंभार यांनी दिनांक 25 सप्टेंबर रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. सातारा लोणंद रस्त्यावर शिवतर येथे रस्त्यावरील खड्ड्यामुळे अपघात. अपघातात आदर्की येथील पती पत्नी गंभीर जखमी, तर इलेक्ट्रिक दुचाकीचे 2 तुकडे. सातारा लोणंद रस्त्यावर शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी घडलेल्या अपघातात आदर्की येथील पती पत्नी गंभीर जखमी झाली, तर त्यांची इलेक्ट्रॉनिक दुचाकी हिचे 2 तुकडे झाले. सातारा लोणंद रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या अवस्थेमुळे आता अपघातांचे प्रमाण धोकादायक पातळीवर पोहोचले असून रस्त्यावर पडलेल्या खोल आणि मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांचे जिवंत राहणे कठीण झाले आहे. प्रशासन मात्र अद्याप गंधरेच्या भूमिकेत अडकले असून दररोज या रस्त्यावर अपघात होत आहेत. यामध्ये अनेकांना जीव गमवावा लागत आहे. बरेच जण जायबंदी देखील झाले आहेत. तरी देखील प्रशासनाला जाग का येत नाही असा प्रश्न वाहन चालक ग्रामस्थ विचारत आहेत. पुसेगावजवळ मद्यधुंद चारचाकी चालकाने दोघांना उडवले. पुसेगावपासून जवळच फलटण रोडवर एका मद्यधुंद चारचाकी चालकाने एक दुचाकीस्वार आणि पादचाऱ्याला धडक दिली. सचिन दिलीप घोरपडे राहणार वर्धनगर याच्यावर पुसेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. भरधाव वेगाने वेडीवाकडी गाडी चालवून समोरून येणाऱ्या एसटीला कट मारताना सदर अपघात झाल्याचा व्हिडिओ प्रसिद्धी माध्यमांवरही मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. पुसेगाव पोलीस ठाण्यात घोरपडे याच्याविरोधात मोटर वाहन कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अपघाताची चारचाकी जप्त करण्यात आली असून चालकाच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत.
सातारा लोणंद रस्त्यावर शिवतर येथे रस्त्यावरील खड्ड्यामुळे अपघात. अपघातात आदर्की येथील पती पत्नी गंभीर जखमी, तर इलेक्ट्रिक दुचाकीचे दोन तुकडे. सातारा लोणंद रस्त्यावर शिवतर गावाजवळ शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी एका गंभीर अपघातामध्ये आदर्की येथील पती पत्नी गंभीर जखमी झाले, तर इलेक्ट्रिक दुचाकीचे दोन तुकडे झाले. या अपघातात पती व पत्नीला गंभीर जखमा झाल्या असून त्यांना उपचारासाठी सातारा येथे हलवण्यात आले होते. सातारा ते लोणंद या प्रमुख मार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. चाळण झालेल्या अवस्थेमुळे आता अपघातांचे प्रमाण धोकादायक पातळीवर पोहोचले आहे. रस्त्यावर पडलेल्या खोल आणि मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांचे जिवंत राहणे कठीण झाले असून प्रशासन मात्र अद्यापही गांधारीच्या भूमिकेत अडकले आहे. दररोज या रस्त्यावर अपघात होत आहेत, अनेकांना जीव गमवावा लागत आहे. बरेच जण जायबंदी देखील झाले आहेत, तरी देखील प्रशासनाला जाग का येत नाही? वाहन चालक आणि ग्रामस्थांचे देणे घेणे नाही का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांमधून आणि वाहन चालकांमधून व्यक्त केला जात आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.